हालेलूया. भाग 7. आशीर्वादा करीता स्तुती वचने. प्रियांनो, रोज देवाची स्तुती वचने ऐका व प्रार्थना करा. देवाचे आशीर्वाद तुम्हाला येऊन गाठतील. आशीर्वादांची वाट पाहावी लागणार नाही. आमीन. 219. कारण ख्रिस्त येशूमधील जीवनाच्या आत्म्याचा जो नियम, त्याने तुला पाप व मरण यांच्या नियमापासून मुक्त केले आहे. रोम 8:2, 220. कारण बोलणारे तुम्ही नाही, तर तुमच्या पित्याचा आत्मा हाच तुमच्या ठाई बोलणारा आहे. मत्तय 10:20, 221. त्यांच्यामध्ये जो ख्रिस्ताचा आत्मा होता त्याने ख्रिस्ताची दुःखे व त्यानंतरच्या गौरवयुक्त गोष्टी पूर्वीच सांगितल्या. त्यांत त्याने कोणता अथवा कसा काळ सुचवला याविषयी ते शोध करत होते. 1 पेत्र 1:11, 222. परमेश्वराचा आत्मा, सुज्ञानाचा व समंजसपणाचा आत्मा, सुसंकल्पाचा व सामर्थ्याचा आत्मा, परमेश्वराच्या ज्ञानाचा व भयाचा आत्मा त्याच्यावर राहील. यशया 11:2, 223. त्याप्रमाणे असा शास्त्रलेख आहे की पहिला मनुष्य आदाम जिवंत प्राणी असा झाला, शेवटला आदाम जिवंत करणारा आत्मा असा झाला. 1 करिंथ 15:45. 224. तू केलेल्या उद्धाराचा आनंद मला पुन्हा होऊ दे आणि उत्सुकतेच्या आत्म्याने मला सावरून धार. स्तोत्र 51:12, 225. तो राष्ट्रांसाठी निशाण उभारील व पृथ्वीच्या चारी दिशांकडून इस्रायलातल्या घालवून दिलेल्यांना एकत्र करील व यहुदातल्या परागंदा झालेल्यांना गोळा करील. यशया 11:12, 226. प्रभू आत्मा आहे आणि जेथे प्रभूचा आत्मा आहे तेथे मोकळीक आहे. 2 करिंथ 3:17, 227. अन्य राष्ट्रांत त्यांचा वंश, देशोदेशीच्या लोकांत त्यांची संतती प्रख्यात होईल. परमेश्वराने आशीर्वाद दिलेली तीही असे त्यांना पाहणारे कबूल करतील. यशया 61:1, 228. तर सार्वकालिक आत्म्याच्या योगे ज्याने निष्कलंक अशा स्वतःच देवाला अर्पण केले, त्या ख्रिस्ताचे रक्त आपली सदसद्विवेकबुद्धी जिवंत देवाच्या सेवेसाठी निर्जीव कृत्यांपासून किती विशेषे करून शुद्ध करील. इब्री 9:14, 229. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील, म्हणून ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र, देवाचा पुत्र असे म्हणतील. लूक 1:35. 230. परमेश्वर मिस्री समुद्राची खाडी नष्ट करील, तो आपला उष्णश्वास सोडून आपला हात नदावर, फरातावर परजील, त्यावर प्रहार करून त्याचे सात फाटे करील, त्यांवरून लोकांना जोडे घालून जाता येईल असे करील. यशया 11:15, 231. व पवित्रतेच्या आत्म्याच्या दृष्टीने तो मृतांच्या पुनरुत्थानाच्या द्वारे पराक्रमाने देवाचा पुत्र असा निश्चित ठरला. रोम 1:4, 232. तुम्ही पुत्र आहात, म्हणून देवाने अब्बा बापा अशी हाक मारणाऱ्या आपल्या पुत्राच्या आत्म्याला तुमच्या आमच्या अंतःकरणात पाठवले आहे. गलती 4:6, 233. कारण पुन्हा भीती बाळगावी असा दासपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला नाही, तर ज्याच्या योगे आपण अब्बा बापा अशी हाक मारतो असा दत्तकपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला आहे. रोम 8:15, 234. तुझ्या इच्छेप्रमाणे वागण्यास मला शिकव, कारण तू माझा देव आहेस. तुझा उत्तम आत्मा मला सरळ मार्गावर नेवो. स्तोत्रसंहिता 143:10, 235. परंतु जो पित्यापासून निघतो, ज्याला मी पित्यापासून तुमच्याकडे पाठवीन, तो कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा येईल तेव्हा तो माझ्याविषयी साक्ष देईल. योहान 15:26.
236 आणि मी दाविदाच्या घराण्यावर व यरुशलेमेच्या रहिवाशांवर कृपा व विनवणी यांच्या आत्म्याचा वर्षाव करीन आणि ज्या मला त्यांनी विंधले त्या माझ्याकडे ते पाहतील. एकुलत्या एका पुत्रासाठी शोक करावा तसे ते त्याच्यासाठी शोक करतील. ज्येष्ठ पुत्राबद्दल जसा कोणी अत्यंत खेद करतो तसा ते त्याबद्दल खेद करतील. जखर्या 12 वचन 10, 237 जो आत्मा आपल्या ठाई वस्ती करतो त्याला आपल्याविषयी ईर्ष्या वाटते, हे शास्त्राचे म्हणणे व्यर्थ आहे असे तुम्हाला वाटते काय? याकोब 4 वचन 5, 238 तसेच आत्माही आपल्या अशक्तपणात आपल्याला हातभार लावतो, कारण आपण यथायोग्य प्रार्थना कशासाठी केली पाहिजे हे आपल्याला ठाऊक नाही, पण आत्मा स्वतः अनिर्वाच्य कणण्याने मध्यस्थी करतो. रोम 8 वचन 26, 239 आणि पृथ्वी आकारविरहित व शून्य होती, जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलावर तळपत राहिला होता. उत्पत्ती 1 वचन 2, 240 परमेश्वराचा आत्मा, सुज्ञानाचा व समंजस पणाचा आत्मा, सुसंकल्पाचा व सामर्थ्याचा आत्मा, परमेश्वराच्या ज्ञानाचा व भयाचा आत्मा त्याच्यावर राहील. यशया 11 वचन 2, 241 मग श्वापद धरले गेले आणि त्याच्याबरोबर खोटा संदेष्टाही धरला गेला. त्याने श्वापदाची खूण धारण केलेल्या व त्याच्या मूर्तीला नमन करणाऱ्या लोकांना त्याच्यासमोर चिन्हे करून थकवले होते. या दोघांना जळत्या गंधकाच्या अग्निसरोवरात जिवंत टाकण्यात आले. प्रगटी 19 वचन 20, 242 प्रभुन्याय करणाऱ्या व देहेन करणाऱ्या आत्म्याच्याद्वारे सियोनेच्या कन्यांचा मळ काढून टाकील आणि यरुशलेमेतून तिचा रक्तदोष काढून टाकील, तेव्हा असे घडेल. यशया 4 वचन 4, 244 तुझ्यावर चढाई करणारे शत्रू तुझ्यापुढे मार खातील असे परमेश्वर करील. ते एका वाटेने तुझ्यावर चालून येतील पण तुझ्यापुढून 7 वाटांनी पळून जातील. अनुवाद 28 वचन 7, 245 तुझ्या धान्याच्या कोठारांना व तू हात घालशील त्या प्रत्येक कामाला परमेश्वर बरकत देईल. तुझा देव परमेश्वर जो देश तुला देत आहे त्यात तो तुला बरकत देईल. अनुवाद 28 वचन 8, 246 ते मावळतीपासून परमेश्वराच्या नामाचे भय बाळगतील, सूर्याच्या उगवतीपासून त्याच्या प्रतापाचे भय बाळगतील, कारण शत्रू पाण्याच्या लोंढ्यासारखा येईल तेव्हा परमेश्वराचा आत्मा त्याच्याविरुद्ध झेंडा उभारील. यशया 59 वचन 19, 247 प्रभुदेव जो आहे, जो होता व जो येणार, जो सर्वसमर्थ, तो म्हणतो, मी अल्फा व ओमेगा आहे. प्रगटी 1 वचन 8, 249 लावदिकिया येथील मंडळीच्या दूताला लिही, जो आमेन, जो विश्वसनीय व खरा साक्षी, जो देवाच्या सृष्टीचे अधिकारण, तो असे म्हणतो. प्रगटी 3 वचन 14, 250 स्मुर्णा येथील मंडळीच्या दूताला लिही, जो पहिला व शेवटला, जो मेला होता व जिवंत झाला, तो असे म्हणतो. प्रगटी 2 वचन 8, 251 हे कार्य कोणी केले? ते शेवटास कोणी नेले? जो प्रारंभापासून एकामागून एक पिढ्या जन्मास आणतो त्यानेच. तो मी परमेश्वर आदी आहे व अंती असणाऱ्यांनाही तो मीच आहे. यशया 41 वचन 4, 252 पृथ्वीच्या प्रभूसमोर उभी असणारी जैतुनाची दोन झाडे व दोन समया ही ते आहेत. प्रगटीकरण 11 वचन 4, 253 हे प्रभुदेवा, हे सर्वसमर्थ, जो तू आहेस व होतास व येणार, तो तू आपले महान सामर्थ्य धारण केले आहेस आणि राज्यारूढ झाला आहेस.
म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. प्रगटीकरण 11:17, 254. देव मोशेला म्हणाला, मी आहे तो आहे, तू इस्रायल वंशजांस सांग, मी आहे याने मला तुमच्याकडे पाठवले आहे. निर्गम 3:14.